नमस्कार मंडळी, मी विनायक आंबेकर. Nav Bharat 2047 या व्हिडिओ चॅनेलमध्ये तुमचं स्वागत. मित्रांनो, कृपया चॅनेलला तुम्ही स्वतः सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना देखील जरूर सबस्क्राईब करायला सांगा. जर हा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा. मित्रांनो, अयोध्या वॉरियर्स भाग-१ या आधीच्या भागात रामजन्मभूमी मुक्तीसाठी अयोध्येतील समस्त साधू संतांनी आणि रामभक्तांनी मुघल आणि इंग्रजी राजवटीविरुद्ध कसा दीर्घकालीन लढा दिला त्याची माहिती आपण घेतली. मुघल आणि इंग्रज देशाबाहेरून आले होते आणि स्वतःला अनिर्बंध सत्ता मिळावी म्हणून त्यांनी भारतातल्या हिंदूंच्या श्रद्धास्थानांचा आणि रामजन्मभूमीचा विध्वंस करून हिंदूंचं मनोबल, त्यांचा धर्माभिमान, त्यांची राष्ट्रनिष्ठा संपवण्याचा प्रयत्न केला हे आपण पाहिलं. आता देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशातल्या हिंदूंनी निवडून दिलेल्या सरकारांनी पण रामजन्मभूमी विवादात हिंदूंच्या विरोधी मुस्लिम तुष्टीकरणाची भूमिका घेतल्यानं त्यांच्याविरुद्ध दिलेल्या लढ्याचा इतिहास अयोध्या वॉरियर्स भाग-२ या व्हिडिओत आपण पाहूयात. आपल्या सर्वांच्या दुर्दैवानं स्वातंत्र्यानंतर देशाची सत्ता पंडित नेहरूंकडे गेली. त्यांची समाजवादाची आणि बेगडी धर्मनिरपेक्षतेची भूमिका त्यामुळं या देशावर लादली गेली. 1949 नंतर 1980पर्यंत जवळपास 3 दशके देशातल्या जनतेवर नेहरूंच्या समाजवादाचा आणि बेगडी धर्मनिरपेक्षतावादाचा पगडा राहिला. मात्र त्यांच्यानंतर सत्तेवर आलेल्या इंदिरा गांधींनी पंजाबात भिंद्रानवाले यांचे भूत उभे करून पंजाबातल्या हिंदू आणि शीख समुदायात लावलेल्या भांडणानंतर हळूहळू काँग्रेसच्या बेगडी धर्मनिरपेक्षतावादाचे वास्तव भारतीयांना आणि हिंदूंना समजू लागले. याच सुमारास राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पुढाकाराने 1964 साली स्थापन झालेल्या विश्व हिंदू परिषदेने संघाच्या मार्गदर्शनात विचारपूर्वक हिंदूंच्या जागरणाचे, हिंदूंच्या मनातील धर्मभावना आणि धर्मप्रेम चेतवण्याचे काम हाती घेतले होते हे आपण पाहिले. विश्व हिंदू परिषदेने रामजन्मभूमी मुक्ती आंदोलनाच्या माध्यमातून भारताच्या हिंदू समाजातील विविध जाती, उपजाती, पोटजाती, विविध पंथ, मंदिरे, मठ, आखाडे आणि उपासना पद्धतींमध्ये विभागल्या गेलेल्या हिंदू भावनांना एकत्र आणण्याचे अशक्यप्राय आणि अवघड असलेले काम अतिशय चिवटपणे केले. नवभारत निर्मितीत या कामाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे व कायम राहील.
मित्रांनो, 30 जानेवारी 1989ला प्रयाग येथे झालेल्या धर्मसंमेलनात 9 व 10 नोव्हेंबर 1989 रोजी अयोध्येत राम मंदिराचा शिलान्यास करण्याचा ठराव झाला होता. त्यासाठी 30 सप्टेंबर 1989पासून देशभरात 3,50,000 ठिकाणी शिलापूजनाचे कार्यक्रम झाले आणि शिलान्यास कार्यक्रमासाठी त्या शिला घेऊन लाखो रामभक्त अयोध्येला निघाले. या कार्यक्रमाला मिळालेला प्रचंड प्रतिसाद पाहून काँग्रेसचे सरकार आणि कट्टरपंथी मुस्लिम नेते खरं तर घाबरले होते. त्यामुळेच त्यावेळचे गृहमंत्री बूटा सिंग यांच्याकडून आधी दमदाटीची, मग मनधरणीची आणि मुक्तियज्ञ समिती आणि विश्व हिंदू परिषदेच्या नेत्यांनी कठोर भूमिका घेतल्यावर शरणागतीची भूमिका घेतली गेली आणि या कार्यक्रमाला सरकारी परवानगी देण्यात आली. 9 नोव्हेंबर 1989ला अयोध्येत विवादित जागेवर राम मंदिराचा शिलान्यास प्रचंड उत्साहात पार पडला. त्यावेळी तिथे महंत अवैद्यनाथ, वामदेवजी महाराज, महंत रामचंद्र दास या रामजन्मभूमी मुक्तियज्ञ समितीच्या नेत्यांसहित हजारो साधू संतांनी सहभाग घेतला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि विश्व हिंदू परिषदेच्या वतीने हो वे शेषाद्री, रज्जू भैया, अशोक सिंघल आणि हजारो स्वयंसेवक आणि कार्यकर्त्यांनी पण सहभाग घेतला. मित्रांनो, याच सुमारास झालेल्या लोकसभेच्या आणि उत्तर प्रदेशच्या निवडणुकीत काँग्रेसला त्यांनी राम मंदिर पुनर्निर्माणाबाबत केलेल्या अक्षम्य दुर्लक्षाची किंमत मोजावी लागली आणि लोकसभेत काँग्रेसला बहुमताचा आकडा गाठता आला नाही. भाजपच्या पाठिंब्यावर VP Singh प्रधानमंत्री झाले. उत्तर प्रदेशमध्ये काँग्रेसचे राज्य जाऊन काँग्रेसच्याच पाठिंब्याने मुलायम सिंग मुख्यमंत्री झाले. VP Singh यांनी सुरुवातीला चर्चेतून मार्ग काढण्याचा सूर आळवला होता, पण नंतर त्यांनी मंडल कमिशनचा प्रतिडाव टाकून मंदिराच्या विषयाला बगल देण्याचा प्रयत्न केला आणि त्या विषयाकडे साफ दुर्लक्ष केलं. मुलायम सिंग यांनी मात्र उघडपणे मुस्लिम अनुनय सुरू करून मंदिर प्रश्नावर थेट विरोधाची भूमिका घेतली. राम मंदिराचा लढा आता निर्णायक टप्प्यावर आलेला होता. 23 जून 1990ला हरिद्वार येथे भव्य संत संमेलन भरवण्यात आले. त्यामध्ये 664 प्रमुख संत धर्माचार्य उपस्थित होते. त्या संमेलनात 30 ऑक्टोबर 1990 रोजी राम मंदिराच्या निर्माण कार्याला प्रत्यक्ष सुरुवात करण्याचं ठरलं.
विश्व हिंदू परिषदेने सर्व साधुसंत, संघ आणि परिवार संघटना आणि भाजप कार्यकर्त्यांच्या व अन्य संस्था संघटनांच्या मदतीने संपूर्ण भारत राममय करून सोडण्याचे ठरवलं आणि त्याला प्रचंड यश आलं. यामुळे देशभर श्रीराम ज्योत यात्रा आणि त्याचं पूजन, आचार्य धर्मेंद्रजी, साध्वी ऋतंभरा, साध्वी उमाभारती यांच्या सभांनी वातावरण ढवळून निघालं आणि प्रत्येक गावातून एक याप्रमाणे 5 लाख कारसेवकांनी 30 ऑक्टोबरला अयोध्येत पोचण्याचं नियोजनही झालं. 10,000 किलोमीटर प्रवास करून 30 ऑक्टोबरला अयोध्येत पोचण्यासाठी लालकृष्ण अडवाणींची रथयात्रा सुरू झाली होती. रथयात्रेच्या प्रवासात ठिकठिकाणी सभा झाल्या. रथयात्रेच्या प्रवासात बाळासाहेब ठाकरे मुंबईच्या सभेत सहभागी झाले होते. रथयात्रेला सर्व दूर प्रचंड प्रतिसाद मिळत गेला. 22 ऑक्टोबर 1990ला अडवाणींना लालूप्रसाद यादव यांनी बिहारमध्ये अटक केली. त्याच सुमारास उत्तर प्रदेशमध्ये मुलायमसिंग यादव यांनी भाजपा नेते कल्याणसिंग यांना अटक केली. यानंतर मुलायमसिंग यांनी उत्तर प्रदेशात प्रचंड पोलीस बंदोबस्त तैनात केला. हजारो SRP, 20,000 सैन्यातले जवान, शेकडो ITBFचे कमांडो मागवून हिंदूंना प्रचंड घाबरवण्याचा प्रयत्न केला. 30 शहरात संचारबंदी, 141 रेल्वे रद्द करणे, लखनौ ते अयोध्या 140 किलोमीटरचा रस्ता बंद करणे, सरयू नदीतील सर्व नावा बंद करणे, रामजन्मभूमीवरील तात्पुरता मंडप पाडून टाकणे हे तर सर्व उपाय केलेच. आणि सर्वात कळस म्हणजे मेरे उत्तर प्रदेश में परिंदा भी पर मार नहीं सकता ही उन्मत्त घोषणा देखील केली. परंतु वर्षानुवर्ष संयम बाळगलेल्या हिंदूंचा संयम आता संपला होता आणि प्राणांची बाजी लावून 30 ऑक्टोबर रोजी मंदिर निर्माण कार्य सुरू करण्याचा दृढ निश्चय सर्व संत महंतांनी, नेत्यांनी आणि अयोध्येच्या दिशेने निघालेल्या लक्षावधी रामभक्तांनी केलेला होता. त्यानुसार 30 ऑक्टोबरला अयोध्येत कारसेवा होणारच अशी घोषणा विश्व हिंदू परिषदेने केली. राष्ट्रभक्त भारतीय कारसेवक आणि सत्तेच्या भिकेसाठी मुस्लिम अनुनयाचे राजकारण करणारे मुलायमसिंग सारखे उन्मत्त भारतीय राजकारणी यांच्यातला हा लढा पाहण्यासाठी जगभरातले शेकडो पत्रकार अयोध्येत जमा झाले होते. 24 ऑक्टोबरपासूनच अयोध्या आणि फैजाबादमध्ये संचारबंदी होती. अयोध्येला जाणारे सर्व रस्ते बंद केले होते. त्यामुळे 30 ऑक्टोबर 1990ला मंदिर निर्माण सुरू होऊच शकत नाही असा समज मुलायम सिंगसहित सर्वांचा होता. पोलिसांनी सर्व मंदिरे आणि मठांचा पूर्ण शोध घेऊन अयोध्येत कोणी नाही असा हवाला देखील दिला होता.
30 ऑक्टोबर 1990ला पहाटेच अयोध्येतल्या सर्व मंदिरांच्या छतांवरून शंखनाद सुरू झाला. सकाळी 9:05 सुनसान असलेले अयोध्येचे रस्ते आणि गल्लीबोळ 9:10 हजारो कारसेवकांनी फुलून गेले. राम लल्ला हम आए है, मंदिर वही बनाएंगे ही गर्जना सर्वदूर घुमू लागली आणि वेगवेगळ्या मार्गाने अशोक सिंघल, श्रीशचंद्र दीक्षित, स्वामी वामदेव, महंत नृत्य गोपालदास, विनय कटियार यांच्या नेतृत्वाखाली साधू संन्यासी देशभरातून आलेले हजारो कारसेवक रामलल्लाच्या मंदिरात पोहोचले आणि वीट मांडून मंदिर निर्माण कार्य सुरू करण्यात आले. उन्मत्त मुलायम सिंगाचा पराभव झाला. निशस्त्र हिंदूंनी आम्ही लढ्याला घाबरत नाही, परंतु आमच्या संस्कृतीत हिंसेला स्थान नाही हा संदेश जगाला दिला. हिंदूंचे दमन यापुढे या देशात सहन केले जाणार नाही हा संदेश सर्व जगाला पोहोचवण्यात कारसेवक यशस्वी झाले. मित्रांनो, हे वर्णन ऐकायला सुंदर वाटत असले तरी अनेक हिंदू कुटुंबांनी याची मोठी किंमत चुकवलेली आहे. 30 ऑक्टोबरला काही पोलिसांनी गोळीबार केल्याने मंदिराच्या घुमटावर भगवा ध्वज लावणारे व त्याच दिवशी अयोध्येत प्रवेश करणारे एकूण 40 कारसेवक हुतात्मा झाले आहेत. हिंदू साधू संन्यासी आणि विश्व हिंदू परिषदेच्या नेतृत्वाखालील निशस्त्र रामसेवकांनी आपल्या सशस्त्र सैन्याच्या बंदोबस्ताला न जुमानता विजय मिळवला. मंदिर निर्माण कार्याची सुरुवात केली. या बातमीने मुलायमसिंग पिसाळले होते. त्यातच विश्व हिंदू परिषदेच्या आदेशाने सर्व कारसेवक 7 नोव्हेंबर 1990पर्यंत अयोध्येतच थांबून शांततामय मार्गाने आंदोलन चालू ठेवणार ही बातमी आली. मग 2 नोव्हेंबरला अयोध्येतल्या रस्त्यावर शांततेने रामनामाचा जप करणाऱ्या रामभक्तांवर प्रथम अश्रुधूर करण्यात आला. तरीही आंदोलक रस्त्यावर बसून असताना मुलायमसिंगच्या आदेशाने चक्क गोळीबार करण्यात आला. पुढे 45 मिनिटं पोलीस गोळीबार करत होते. घराघरात घुसून रामसेवकांना रस्त्यावर आणून चक्क डोक्यात गोळ्या घालून मारत होते. कोलकात्याचे रामकुमार आणि शरद कोठारी या बंधूंना रस्त्यावर आणून सर्वांदेखत गोळ्या घालून ठार मारण्यात आले. त्या दिवशी मृत्युमुखी पावलेल्या कारसेवकांचा नक्की आकडा कळला नसला तरी सरकारी आकडा 100, स्थानिकांच्या मतानुसार 200, तर काही संस्थांनी नंतर अयोध्येत जाऊन केलेल्या सर्वेक्षणातला आकडा 152चा आहे.
मीच खरा मुस्लिमांचा कैवारी अशी आपल्या राजकीय फायद्यासाठीची प्रतिमा निर्माण करण्यासाठी मुलायम सिंगने जुलमी मुघलांपेक्षा क्रूरता दाखवली. उत्तर प्रदेशमध्ये त्या काळात कारसेवकांच्या सुमारे 300 हत्या, 1 लाखापेक्षा जास्त कारसेवकांना अटक, अयोध्येकडे निघालेल्या लाखो कारसेवकांना रस्त्यात जागोजागी अनधिकृतपणे अडवणे आणि बंदिस्त करणे, 141 रेल्वे रद्द करणे, 44,000 पोलीस, ITBF आणि सैन्यदलातील जवानांना तैनात करणे, पत्रकारांना देखील अटक करणे अशा स्वतंत्र भारतातल्या सर्वात जुलमी कारवाया मुलायम सिंगने त्या काळात केल्या. मात्र या सर्व गोष्टींची माहिती जशी सर्वदूर पसरू लागली तसतसे मुलायम सिंगच्या अत्याचाराविरुद्धचे जनमत तीव्र होत गेले. पोलिसांनी ठिकठिकाणी अडकवून ठेवलेल्या लाखो कारसेवकांचे आदरातिथ्य त्या त्या ठिकाणच्या सर्व स्तरातील जनतेने उत्स्फूर्तपणे केले. बच्चा बच्चा राम का ही घोषणा त्याच काळात प्रसिद्ध झाली, ज्यामुळे सर्व हिंदू समाज जाती व वर्णभेद विसरून कारसेवेत आणि कारसेवकांच्या सेवेत एकजूट झाला होता. जो हिंदू या लढ्यात हुतात्मा झाला त्या सर्वांच्या बलिदानाने सर्व हिंदू समाज जागृत झाला, एकजूट झाला, एक विचारांचा झाला आणि जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा या निश्चयापर्यंत देखील पोचला. ही या लढ्यात बलिदान दिलेल्या सर्व रामभक्तांची पुण्याई आहे. मित्रांनो, त्यांना आदरपूर्वक प्रणाम. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीने पाठिंबा काढून घेतल्याने विश्वनाथ प्रताप सिंग यांचे सरकार कोसळल्यावर काँग्रेसच्या पाठिंब्याने चंद्रशेखर यांचे सरकार केंद्रात आले. चंद्रशेखर समाजवादी विचारांचे असले तरी हिंदुद्वेष्टे नव्हते. त्यांनी रामजन्मभूमीचा वाद चर्चेने सोडवण्याचे मनापासून व प्रामाणिक प्रयत्न निश्चितपणे केले. किशोर कुणाल नावाच्या जाणकार IPS अधिकाऱ्याच्या अधिपत्याखाली त्यांनी officer on special duty Ayodhya हा कक्ष प्रधानमंत्री कार्यालयात निर्माण केला आणि त्यांच्याकडे हिंदू मुस्लिम दोन्ही बाजूत चर्चा घडवून हा विवाद सोडवण्याची जबाबदारी सोपवली. किशोर कुणाल यांनी दोन्ही पक्षांना आपापले पुरावे सादर करण्याचा आदेश दिला. राम मंदिर पाडून बाबरी मशीद उभारण्यात आली या आपल्या दाव्याच्या पुष्ट्यर्थ हिंदूंच्या बाजूनी अनेक साहित्यिक, पुरातत्वीय व महसुली पुरावे त्यांनी प्रथम सरकारी रेकॉर्डवर आणले.
आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाचे पूर्व महासंचालक प्राध्यापक बी. बी. लाल आणि त्यांचे सहाय्यक के. के. महम्मद यांनी अयोध्येत केलेल्या संशोधनातील अनेक पुरावे पुढे कोर्टाच्या केसमध्ये देखील महत्त्वाचे ठरले. मात्र अयोध्या वादात चंद्रशेखर खरोखरच तोडगा काढू शकतील असे वातावरण तयार झाले असतानाच कदाचित त्याच भीतीने असेल, कोणतेही संयुक्तिक कारण नसताना काँग्रेसने त्यांच्या सरकारचा पाठिंबा काढला आणि आपल्या देशावर मध्यावधी निवडणुका लादल्या गेल्या. खरं तर या मध्यावधी निवडणुकांमध्ये रामद्वेष्ट्या काँग्रेस पक्षाचा पराभव निश्चित होणार होता. मात्र या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान काँग्रेस नेते राजीव गांधी यांची दुर्दैवी हत्या झाली आणि सहानुभूतीच्या लाटेत काँग्रेस अपेक्षेपेक्षा जास्त जागांवर निवडून आली आणि काँग्रेसचे PV Narasimha Rao हे पंतप्रधान झाले. मित्रांनो, 1991मध्ये काँग्रेसने उत्तर प्रदेशात मुलायमसिंग यांना दिलेला पाठिंबा काढून घेतला आणि मुलायमसिंग यांना मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावे लागले. त्यावेळी झालेल्या उत्तर प्रदेश विधानसभेच्या निवडणुकीत हिंदू रामभक्त मतदारांनी आपली एकजूट दाखवत मंदिर विरोधक मुलायमसिंग यांच्या पक्षाचा दारुण पराभव केला आणि रामभक्त कल्याणसिंग यांच्या नेतृत्वाखालील भारतीय जनता पक्षाला सर्वात जास्त जागांवर निवडून आलेला पक्ष बनवलं आणि मग कल्याणसिंग उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री बनलं. मित्रांनो, सर्वसामान्य रामभक्तांनी दिलेली जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा ही घोषणा आता सत्यात यायला, प्रत्यक्षात यायला सुरुवात झालेली होती. मित्रांनो, राम मंदिर मुक्ती आंदोलनातला हा सर्वात वेगळा व वैशिष्ट्यपूर्ण टप्पा होता. शेकडो वर्षे विदेशी आक्रमकांच्या क्रूर कर्माने आणि कूटनीतीने आपली संस्कृती, आपल्या परंपरा विसरत चाललेला देशभरातला निद्रित अवस्थेत गेलेला हिंदू समाज आता जागृत व्हायला लागला होता. त्याआधी महात्मा गांधी आणि नेहरूंनी देशातले हिंदू हे संघटित नसल्याने हिंदूंना गृहीत धरून त्यांच्यावर अन्याय करणारे असंख्य निर्णय बिनधास्तपणे घेतले होते. इंदिरा गांधींनी आपली सत्ता हे एकमेव ध्येय ठेवून हिंदू आणि शिखांमध्ये भांडणं लावली होती. आपल्या सत्तेच्या हव्यासापोटी इंदिरा गांधींनी देशावर आणीबाणी लादली आणि नंतर आपल्या प्रतिमा मंडनासाठी 42वी घटनादुरुस्ती करून 1976 साली संविधानात सेक्युलर आणि सोशलिस्ट हे दोन शब्द घुसडले होते.
राजीव गांधींनी शहाबानो खटल्यात मुस्लिम धर्मगुरूंपुढे लोटांगण घातले होते आणि त्यांच्याच दबावामुळे राममंदिर प्रश्नात चालढकल केली होती. विश्वनाथ प्रताप सिंग यांनी राममंदिर प्रश्नात हिंदूंच्या बाजूने भूमिका घेण्याची हिंमत नसल्याने जुना मंडल आयोगाच्या अहवालाचा मुद्दा पुढे करून चालढकल केली होती. नरसिंहराव, मुलायमसिंग, लालूप्रसाद यादव या जातीयवादी मंडळींनी मुस्लिम अनुनयाची भूमिका सांभाळत राम मंदिराच्या विरोधी भूमिका घेतली होती. या सगळ्या हिंदू समाजाच्या वर्षानुवर्षे चालत आलेल्या उपेक्षेचे, अपमानाचे एकमेव कारण तोपर्यंत देशभरातला हिंदू समाज कोणत्याही एका विषयावर, एका घटनेवर, एखाद्या अन्यायावर किंवा एखाद्या प्रश्नावर कधीही एकजूट झाला नव्हता, एकत्र आला नव्हता हे होते. प्रभू रामाच्या नावाची जी विलक्षण ताकद होती, त्या नावात जी जादू होती, ती रामभूमी मुक्ती आंदोलनाच्या निमित्ताने लक्षात आली. त्या जादूच्या साह्याने राष्ट्रसंघाने आणि विश्व हिंदू परिषदेने देशभरातल्या हिंदूंना, रामभक्तांना, भारतीय संस्कृतीच्या वारसांना एकत्र आणलं आणि भारतात एक परिवर्तन घडवून आणलं. या रामशक्तीचा एक जबरदस्त हुंकार 6 डिसेंबर 1992ला अयोध्येत ऐकू आला. त्याची माहिती पुढील व्हिडिओत घेऊयात. या व्हिडिओत मी आता इथेच थांबतो. मित्रांनो, Nav Bharat 2047 या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय श्रीराम.